दोन हजार तेवीस हा वर्ष संपलेला आहे आणि नवीन दोन हजार चोवीस हा वर्ष सुरू झालेला आहे. तर या नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि हा वर्ष तुम्हाला सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा जावो एवढीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, मकर संक्रांतीला आपण आवर्जून बांगड्या भरत असतो. तर या बांगड्यांचे काही नियम आहेत. त्याचप्रमाणे बांगड्या घालता वेळेस कोणत्या आपल्याकडनं चुक्या होतात, तर त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. तुम्ही मकर संक्रांतीला दोन तरी बांगड्या या घ्यायलाच हव्यात. तुम्ही कितीही बांगड्या घाला, परंतु एक अशी बांगडी आहे की ती तुम्हाला मकर संक्रांतीला अवश्य घालायचीच आहे. ती बांगडी जी आपल्या हातामध्ये असायलाच हवी. तर बांगड्या ज्या आहेत त्या स्त्रीचे सौंदर्य खुलवत असतात. तर भारतीय स्त्रीच्या हातामध्ये बांगड्या असण्याची परंपरा ही प्राचीन काळापासून आहे. परंतु अलीकडे बरेच ज्या स्त्रिया आहेत त्या वर्किंग वुमन आहेत, जॉब करत आहेत आणि या धावपळीच्या जीवनामध्ये बांगड्या घालणे हे त्यांना कम्फर्टेबल वाटत नाही. आणि ज्या ठिकाणी महिला काम करत असतात त्या ठिकाणी बांगड्या घालणे हे अलाउड नसतात. म्हणजे हातामध्ये बांगडी नसावी हा नियम तिथे लागू असतो. तर अशा ज्या महिला आहेत त्या कोणत्या ना कोणत्या तिथीला, विशेषतः मकर संक्रांत असू द्या, वटपौर्णिमा असू द्या, ज्या काही तिथी आहेत तर त्या सणांना देखील त्या महिला बांगड्या घालत असतात. बांगडी ही एक अलंकार आहे की ज्यामुळे स्त्रिया सुंदर दिसतात. सध्याच्या काळात मात्र काही महिला बांगड्या घालत नाहीत. त्यामुळे मोठ्या संख्येने महिलांमध्ये कमजोरी आणि शारीरिक शक्तीचा अभाव दिसून येतोय. लवकर थकवा येऊन गंभीर आजार होत असल्याचेही समोर येत आहे. पूर्वीच्या काळातील महिलांना अशा समस्या नव्हत्या. पूर्वीच्या महिलांचे खानपान तसेच त्यांचे नियम आणि संयम त्यांच्या निरोगी जीवनासाठी उपयुक्त ठरत होते. महिलांना शक्ती देण्याचे काम हे सोन्या चांदीचे दागिने करायचेच. हाताचे हाडे मजबूत करण्यास सोन्या चांदीच्या बांगड्या अत्यंत महत्त्वाच्या ठरतात. या बांगड्यांच्या घर्षणामुळे हातामध्ये सोन्या चांदीचे गुण सामावले जायचे. तर आयुर्वेदानुसार सोन्या चांदीचे भस्म हातामध्ये बळ व शक्ती प्रदान करते. सोन्या चांदीच्या घर्षणामुळे शरीरात धातूचे तत्व निर्माण होत असत. याच कारणाने पूर्वी महिला दीर्घ आयुष्य जगत होत्या. त्यांचं आयुष्य जास्त होते. धार्मिक मान्यतेनुसार ज्या विवाहित महिला बांगड्या घालतात त्यांच्या पतीचे वय वाढते. बांगड्यांच्या आवाजाने स्त्रियांच्या मनावर शुभ प्रभाव पडतो. म्हणून पूर्वी प्रत्येक स्त्रीच्या हातामध्ये बांगड्या असायच्या. आत्ताच्या परिस्थितीत बहुतांश महिलांच्या हातात बांगड्या नाहीत. ज्या घरामध्ये बांगड्यांचा आवाज होतो त्या घरातील नकारात्मक ऊर्जा ही बाहेर फेकली जाते आणि बांगड्यांच्या आवाजाने सकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते. आणि महिलांच्या हातातील बांगड्यांचा आवाज राहतो त्या ठिकाणी देवी देवतांची विशेष कृपा राहते. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी राहते अशी मान्यता आहे. पूर्वी स्त्रिया बांगड्या घालायच्या. आता बांगड्यांच्या ऐवजी अनेक वस्तू किंवा ब्रेसलेट इतर गोष्टी महिला ह्या घालत असतात.
प्रमाणे पुरातन काळापासून हातामध्ये काकण किंवा बांगडी घालतात, पण यामागचे कारण काय आहे? पूर्वी राजे महाराजे यांच्या स्त्रिया किंवा महाराणी या सोन्याच्या व चांदीच्या बांगड्या घालत होत्या. त्याचे कारण काय? बांगडी हा मनगटात घालण्याचा अलंकार आहे. बांगडी सहसा काचेची असते आणि प्लास्टिकच्या बांगड्यासुद्धा बाजारामध्ये मिळतात. लग्नावेळी वधूच्या हातात ज्या बांगड्या घालतात त्यांना वज्रचुडा म्हणतात. हा सुद्धा लग्नामध्ये सौभाग्याचा अलंकार म्हणून वापरतात. तो चुडा हिरवा किंवा पोपटी रंगाचा असतो. काही ठिकाणी तो लाल रंगाचा सुद्धा असतो. स्त्रियांच्या काही रोगावर काचेच्या बांगड्यांचा चांगला उपयोग होतो. बांगड्या घातल्याने त्यांच्या चेहऱ्यावर तेज येते. दात दुखणे, रक्तदाब कमी जास्त होणे यावर या बांगड्यांचा अनुकूल परिणाम होतो. याशिवाय बोबडेपणा, तोतरेपणावरही बांगड्याचा उपयोग होतो. असे मानले जाते बांगड्या घातल्यामुळे स्त्रिया आकर्षक दिसतात. प्रमाणे त्या संस्कृत वाटतात व त्यामुळे त्यांची सुंदरताही वाढत असते. तर इतकं या बांगड्यांना महत्त्व आहे. तर आपण आपल्या हातामध्ये काचेच्या बांगड्या घातल्यामुळे आपला मुलगा आणि आपला पती यांना दीर्घायुष्य प्राप्त होते. आणि नववधूच्या हातामध्ये जो चुडा घालतात तो हिरव्या रंगाचाच असतो, कारण हिरवा रंग आहे तो आपल्या सौभाग्याची वृद्धी करणारा आहे. त्यामुळे आपल्याला हिरव्या बांगड्याच घालायच्या आहेत. काचेच्या आणि हिरव्या रंगाच्या बांगड्या ह्या आपल्याला संक्रांतीच्या दिवशी अवश्य घालायच्या आहेत. तर पहा, आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्त होण्यासाठी मकर संक्रांतीला आपण घरी महिलांना बोलून हळदी कुंकवाचा कार्यक्रम करत असतो. त्याचप्रमाणे त्यांना एखादी भेटवस्तू वाण या स्वरूपात देत असतो. तर यामुळे काय होतं की आपल्या पतीचंच आयुष्य वाढतं असं नाही, तर आपल्या आपल्या सासरचं देखील भाग्य उजळतं असं म्हटले जाते. आणि त्यामुळे आपल्याला काचेच्या हिरव्या बांगड्या ह्याच घालायच्या आहेत. मी जास्त नाही घालू शकत तर निदान तुम्ही सहा सहा बांगड्या घालायच्या आहेत, म्हणजे एका हातात सहा आणि दुसऱ्या हातात सात अशा प्रकारे तुम्हाला हिरव्या बांगड्याच घालायच्या आहेत. आपल्या पतीला सुरक्षित ठेवण्याचं काम हे निसर्गाकडूनच आपल्याला मिळत असतो. आणि हिरवा रंग आणि निसर्ग यांचा जो संबंध आहे तो अतिशय जवळचा संबंध आहे. आपण जेव्हा हिरव्या बांगड्या घालतो त्यावेळेस निसर्गाकडून त्या स्त्रीला अखंड सौभाग्य प्राप्त होण्याचा आशीर्वाद मिळतो. आता आपण पाहू की बांगड्या भरतावेळेस कोणते नियम आहेत तर ते आपल्याला पाळायचे आहेत. तर विवाहित स्त्रियांनी बांगड्या भरतावेळेस आपले जे हात आहेत तर ते रिकामे ठेवू नयेत. किमान एक एक तरी बांगडी हातामध्ये असावी, कारण बांगड्या भरतावेळेस आपला हात रिकामा न ठेवता तुम्ही तुमच्या हातामध्ये जुन्या बांगड्या ठेवून जर नवीन बांगड्या घालत असाल तर मग तुम्ही तुमच्या हातामध्ये एखादं ब्रॅ ब्रेसलेट घालायचं आहे किंवा एखादा धागा बांधायचा आहे. मग बांगड्या भरल्यानंतर तुम्ही हा ब्रेसलेट किंवा धागा आहे तो काढू शकता. तर पहा, बांगड्या भरता वेळेस दोन्ही हातामध्ये समान बांगड्या घालायच्या नाहीत. जर तुम्ही एका हातामध्ये सहा बांगड्या घातल्या तर तुम्ही दुसऱ्या हातामध्ये सात बांगड्या घालायच्या आहेत किंवा तुम्ही जर एका हातामध्ये बारा बांगड्या घातल्या तर दुसऱ्या हातामध्ये तुम्हाला तेरा बांगड्या घालायच्या आहेत. म्हणजे समान पटीने बांगड्या ह्या तुम्हाला घालायच्या नाहीत, तर विषम संख्येने बांगड्या तुम्हाला घालायच्या आहेत. तर तुम्हाला नुसत्या सोन्याच्या बांगड्या ह्या घालायच्या नाहीत, तर त्या सोन्याच्या बांगड्यामध्ये तुम्ही काचेची बांगडी, हिरवी काचेची बांगडी ही अवश्य घालायची आहे. त्याचप्रमाणे बांगड्या भरता वेळेस पिचकलेली बांगडी ही हातामध्ये कधीही ठेवू नये. जर पिचकलेली बांगडी तुमच्या हातामध्ये असेल तर तुमच्या शरीरामध्ये निगेटिव्हिटी ही तयार होईल आणि जर तुमच्या शरीरामध्ये निगेटिव्हिटी तयार झाली तर त्यामुळे तुमचं आरोग्य आहे तर ते देखील बिघडून जाईल. आणि त्यामुळे जर आपल्या हातामध्ये पिचकलेली बांगडी असेल तर ती वेळीच काढून टाकायची आहे. आणि आपल्या बांगड्या आहेत तर त्या दुसऱ्या स्त्रीला कधीही देऊ नयेत, हा नियमसुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. जर तुमच्या बांगड्या एखाद्या महिलेला आवडल्या तर तुम्ही तिला दुसऱ्या नवीन घेऊन द्या, परंतु तुमच्या हातातील बांगड्या या तिला द्यायच्या नाहीत. ज्या आपण स्वतःसाठी बांगड्या घेतलेल्या आहेत तर त्या दुसऱ्या स्त्रीला कधीही देऊ नयेत. असं म्हटलं जातं की आपण आपल्याकडील बांगड्या दुसऱ्या महिलेला दिल्या तर तिच्याकडील निगेटिव्हिटी आहे तर ती आपल्याला येते आणि दुसऱ्या महिलेकडूनही आपण कधी बांगड्या घ्यायच्या नाहीत. जर तुम्हाला वाण स्वरूपात बांगड्या कोणाला द्यायच्या असतील तर त्या तुम्हाला नवीन घेऊनच द्यायच्या आहेत. तर बांगड्या कधी भरायच्या आहेत तर शुक्रवार, सोमवार, बुधवार, कारण हे जे वार आहेत तर ते खूप शुभ वार आहेत. त्यामुळे तुम्हाला कधी बांगड्या भरायच्या असतील तर तुम्ही ह्या वारीच बांगड्या भरायच्या आहेत. बांगड्या भरायच्या असतील तर तुम्ही तुमच्या देवघरासमोर तुमच्याकडे लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा फोटो असेल तर तुम्हाला तिथे त्या बांगड्या दोन मिनिटे ठेवायच्या आहेत आणि त्याच्यानंतरच तुम्हाला ह्या बांगड्या आहेत तर त्या भरायच्या आहेत, कारण यामुळे लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतो, तुम्हाला अखंड सौभाग्यवतीचा आशीर्वाद मिळतो. तर पहा, हे जे काही नियम आहेत तर ते आपल्याला बांगड्या भरतावेळेस पाळायचे आहेत. तर आता आपण पाहू की विवाहित स्त्रियांनी कोणत्या दोन रंगाच्या बांगड्या आहेत तर त्या घालायच्या नाहीत. तर काळा आणि पांढरा, तर काळा रंग हा हिंदू धर्मामध्ये अशुभ मानला आहे. तर काळा रंग हा फक्त संक्रांतीलाच शुभ रंग मानला गेला आहे. त्यामुळे कधीही काळ्या आणि पूर्ण पांढऱ्या रंगाच्या बांगड्या ह्या कधीही घालू नयेत. तुम्ही कितीही बांगड्या घाला, पूर्ण हात भरून जरी बांगड्या घातल्या तरीही संक्रांतीला जो लाखेचा चुडा आहे तर त्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुमच्या सर्व बांगड्यांच्या पाठीमागे तुम्हाला लाखेचा चुडा घालायचा आहे. त्यामध्ये एक असतं ते म्हणजे पाटली. तर तुम्हाला लाखेचा चुडा आणि पाटली तर ह्या दोन प्रकारच्या बांगड्या ह्या तुम्हाला तुमच्या हिरव्या बांगड्यांच्या मध्ये ह्या घालायच्या आहेत. तर आता असा प्रश्न पडतो की ह्या ज्या बांगड्या आहेत तर त्या तुम्ही नवीन घालायच्या आहेत का जुन्या ठेवायच्या आहेत? तर पहा, संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला नवीन दोन किंवा तीन तरी बांगड्या ह्या नवीन अवश्य घालायच्या आहेत.
तुम्हाला काचेच्या हिरव्या बांगड्याच घालायच्या आहेत, कारण हिरव्या बांगड्या या सौभाग्याचं लेण आहे. त्यामुळे तुम्हाला या संक्रांतीला नवीनच बांगड्या ह्या घालायच्या आहेत आणि हिरव्या काचेच्या बांगड्या अवश्य तुम्हाला घालायच्या आहेत आणि त्याच्यामध्ये लाखेचा चुडा तो देखील तुम्हाला घालायचा आहे. आणि आपण जे आता नियम पाहिलेले आहेत तर त्या नियमाचं आपल्याला पालन करायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.